उरणमधील yashashri shinde या युवतीच्या हत्येने राज्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणातील दाऊद शेख या मुख्य आरोपीला कर्नाटकमधून बेड्या ठोकल्या आहेत. आरोपी दाऊदकडे यशस्वीचे आक्षेपार्ह फोटो होते. आक्षेपार्ह फोटो दाखवून यशस्वीला तो ब्लॅकमेल करत होता. पोलीस तपासात दाऊदने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. न्यायालयाने दाऊद शेखला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आता एस सी एस टी कायद्यांतर्गत कलमे लावण्यात आली आहेत. पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपी दाऊद बोलता झाला. पंचवीस जुलै रोजी दाऊद आणि यशस्वीची भेट झाली. या भेटीत दोघांमध्ये जोरदार खटके उडाले. आपल्यासोबत पळून येण्यासाठी दाऊद यशस्वी जबरदस्ती करत होता. यशस्वी मात्र दाऊदसोबत जाण्यास तयार नव्हती. दाऊद आपल्या भूमिकेवर ठाम होता. दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. यशस्वी सोबत येत नसल्याने दाऊदला राग अनावर झाला. रागाच्या भरात त्याने यशस्वीवर सपासप वार केले आणि ती रक्ताबंबाळ झाली. दाऊदने तिचा चेहरा छिन्नविच्छिन्न केला. यात शेवटी यशस्वी मरण पावली. यशस्वी उरणमध्ये राहायला होती. पूर्वी दाऊदही उरण परिसरात राहिला होता. दाऊदवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. कोविड काळात जेलमधून सुटल्यानंतर तो कर्नाटकात राहायला गेला. या दरम्यान तो यशस्वीच्या संपर्कात होता. दाऊद बावीस जुलै रोजी यशस्वीला भेटण्यासाठी निघाला. आपल्यासोबत त्याने एक धारदार शस्त्र घेतले होते. तेवीस जुलै रोजी तो नवी मुंबईत दाखल झाला. तेवीस आणि चोवीस तारखेला तो यशस्वीला भेटण्यासाठी बोलवत होता. यशस्वी भेटायला तयार नव्हती. पंचवीस जुलैला यशस्वी दाऊदला भेटली. साधारण एक दोन तास दोघे भेटले. त्यावेळी दोघांमध्ये वाद झाला. तो तिला आपल्यासोबत पळून येण्यास जबरदस्ती करत होता. लग्न करून बंगळुरूला राहू, तिकडे नवीन संसार थाटू असा आग्रह त्याने धरला होता. मात्र यशस्वी या सगळ्याला तयार नव्हती. तिचा नकार देत असल्याचे पाहून त्याने तिच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात यशस्वीचा मृत्यू झाला. दरम्यान दाऊद आणि यशस्वी दोघे एकमेकांना दोन हजार पंधरापासून ओळखत होते. दोघे शाळेत एकत्र होते. शाळा संपल्यानंतर यशस्वी कॉलेजला जाऊ लागली. दरम्यान द दाऊद तिला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्याला यशस्वीच्या आईवडिलांचा विरोध होता. दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वी अल्पवयीन असल्याने तिच्या वडिलांनी पॉस्को कायद्यांतर्गत दाऊद विरोधात तक्रार दाखल केली. दाऊद जेलमध्ये गेला. कोविड काळात तो बेलवर सुटला आणि बंगळुरूला गेला. काही काळाने त्याने यशस्वीला यशस्वीसोबत संपर्क केला. दाऊद यशस्वीला भेटण्यासाठी वारंवार आग्रह करत होता. तुझे फोटो व्हायरल करेन अशा धमक्या देत होता. दोघं एकमेकांच्या संपर्कात होते, मात्र यशस्वीचा त्याला भेटण्याला विरोध असायचा.
काही वेळा यशस्वीने दाऊदचा नंबर देखील ब्लॉक केला होता. अशावेळी दाऊद आपला मित्र मोहसिनच्या फोनवरून तिला संपर्क साधायचा. शेवटच्या भेटीत त्यानं सोबत पळून येण्यासाठी तिच्याकडे तगादा लावला होता. लग्न करून बंगळुरूला राहू, तिकडे नवीन संसार थाटू असा आग्रह धरला होता. यशस्वी मात्र पळून जाण्यास तयार नव्हती. यशस्वीचा नकार दाऊदला पचला नाही आणि रागाच्या भरात त्याने यशस्वीची हत्या केली. धन्यवाद. अधिक माहितीसाठी पोलीस काकाच्या वेबसाईटला जरूर भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.